सन्माननीय सदस्यांनी भूमिका जी मांडलेली आहे ती खरी आपण सभागृहामध्ये मानतो माननीय सदस्यांनी एक अत्यंत गंभीर विषय समोर आणला की दिवसा दिवसाच्या शाळेमध्ये आणि रात्री रात्र शाळेमध्ये असे दीडशे शिक्षक पगार आहेत ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि म्हणून मंत्री मंत्री महोदयांना माझी ही मागणी आहे की दीडशे लोकांनी दिवसा आणि रात्री दोन वेळा सरकारचा पगार घेतलेला आहे तर याच्यापेक्षा दुसरा कुठला पुरावा आपल्या समोर आणण्याची आवश्यकता नाही माननीय मंत्री महोदय तात्काळ त्या अधिकाऱ्याला आज निलंबित करणार का नंबर एक ज्यांनी दीडशे लोकांनी पगार घेतलेला आहे त्यांच्या वसुलीचा आदेश आज आपण देणार आहात का हे दोन माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय कोणालाही पाठीशी घालण्याचं काही कारण नाही सभागृहाच्या भावना पाहता संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करून आठ दिवसाच्या आत चौकशी केली जाईल त्या चौकशीतनं जे काही अहवाल पुढे येईल त्याप्रमाणे पुढची कारवाई केली जाईल पुढे